श्री स्वामी समर्थ. क्षणभंगुर जीवन क्षणात हरवून जाईल, दिवस सरता सरता रात्र उभी राहील. दुःखाचा डोंगर सुखाचे आभाळ, आनंदाचे अश्रू कधी मन घायाळ. प्रेमाची सावली विरहाचा त्रास, हरवलेली नाती जपण्याचा अट्टाहास मनात. दिवस सरता सरता रात्र उभी राहील, दुःखाचा डोंगर सुखाचे आभाळ, आनंदाचे अश्रू कधी मन घायाळ. प्रेमाची सावली विरहाचा त्रास, हरवलेली नाती जपण्याचा अट्टाहास. मनात कोरलेले काही क्षण असतात, काळ परत्वे ते सोबतीला नसतात. मित्रांनो, चांगले क्षण सारे स्वप्नवतच भासतात, डोळे उघडले की डोळ्यासमोर नसतात. स्मरता ते क्षण डोळा येते पाणी, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी. हेच तर आयुष्य आहे. शरीर आरामाच्या शोधात आहे मित्रांनो, परिस्थिती पैशाच्या शोधात आणि मन शांतीच्या शोधात आणि हृदय आपल्या माणसांच्या शोधात. मित्रांनो, आपलं आयुष्य फक्त आपल्यालाच जगायचं असतं असं नसतं. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला आपल्याला सामोरे जावे लागते, तेही आपल्या माणसांसाठी. शेवटी सगळं काही आपलं आपल्याला बघावं लागतं. जेव्हा आपली स्वतःची सावली अंधारात आपली साथ सोडते, तेव्हा आपल्याला खरी जाणीव घडते. कधी सुखाच्या सागरात तर कधी दुःखाच्या वाळवंटात, कधी यशाच्या शिखरावर तर कधी अपयशाच्या दरीत आयुष्य एका झोक्यासारखे झुलत राहते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पत्ते मिळतील की नाही हे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पत्त्यांवर आपण कसा डाव मांडतो यावर सगळं अवलंबून असतं. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नाव रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आयुष्य असतं. नियतीचे गणित कधी मांडता येत नसते रे. आयुष्यात कधी काय होईल ना काही सांगता येत नाही. आयुष्य तसे नसते काही बेतलेले. आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेले. जगा इतके मित्रांनो की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. मित्रांनो, जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात न कळत, पण धरलेले हात सोडू नका. मित्रांनो, आयुष्य हे असेच असते. कधी वेळ येईल, कधी आपली चिठ्ठी येईल हे सांगता येत नाही. त्यातही मनामध्ये असते भीती. आयुष्य हे असेच असते, पण सदस्याचे सुद्धा असेच लहान लहानपणीचे आयुष्य चांगले. मला सांगा, हे खरे की खोटे? बघता बघता आपण होतो मोठे, खऱ्या खोट्याचा प्रश्नच मिटे. हे जीवन असे छान आयुष्य. आयुष्य म्हणजे मोकळे रान, कारण आयुष्य हे असते महान, पण समस्याचे सुद्धा असते लहान. आयुष्य हे बिनधास्त जगावे, आयुष्य हे देवाकडे मागावे. मित्रांनाही आपण सांगावे, आयुष्य हे बिनधास्त जगावे.
मित्रांनो, लता मंगेशकरांचे शेवटचे शब्द खूप महत्त्वाचे आहेत. हे शब्द त्यांच्या अंतर्मनातून निघालेले शब्द आपल्याला भावूक करतील मित्रांनो, कारण वेळ कधी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आयुष्य खूप छान जगा, हेच मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. हे शब्द जेव्हा लता मंगेशकरांचे शेवटचे शब्द मी तुम्हाला सांगणार आहे, त्या काय म्हणाल्या होत्या, हे शब्द त्यांच्या अंतर्मनातून निघालेले शब्द आहेत, आपल्याला भावूक करतील. हे शब्द ज्यावेळी त्यांनी म्हटले ना, त्यावेळी त्या या जगाला निरोप देणार होत्या. अंतिम घडी त्यांची जवळ आली होती, त्या अंतिम घडी मोजत होत्या. त्या म्हणाल्या, या दुनियेत मृत्यूच्या पलीकडे काहीच खरे नाही. जगातील सर्वात महाग कार ही माझ्या गॅरेजमध्ये उभी आहे, पण मला या व्हीलचेअरमध्ये बसवलं आहे. माझ्याकडे सर्वात महाग सगळ्या प्रकारच्या कलरचे कपडे, महाग चपला, महाग अनेक ब्रँडेड वस्तू, अनेक बंगले, सगळं काही आहे, पण एका हॉस्पिटलमध्ये एका गाऊनमध्ये आहे मी. तोही मला हॉस्पिटलवाल्यांनी दिला आहे. माझ्या बँक बॅलन्सही खूप आहे, खूप पैसे आहेत, दागिनेही आहेत, मोजता येणार नाही तितक्या वस्तू, दागिने, महागड्या वस्तू आहेत. माझा बंगला एका महालासारखा आहे, पण मी हॉस्पिटलच्या एका छोट्या कॉटवर आहे. मी जगातल्या अनेक प्रशस्त हॉटेलमध्ये फिरले आहे, राहिले आहे. तो एक काळ होता, माझी हेअरस्टाईल करायला, मेकअप करायला अनेक मुली होत्या, पण आज माझ्या डोक्यावर तेवढे केसही राहिले नाहीत. अनेक 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण करायचे, पण आज हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या गोळ्या घ्याव्या लागतात. मी अनेक हवाई दलात, विमान, एरोप्लेनमध्ये फिरले, पण आज हॉस्पिटलच्या आवारात देखील जाऊ शकत नाही. इतकी माझी परिस्थिती नाजूक झाली आहे. खूप त्रास होतो, खूप वाईट वाटतं. ही जी अवस्था, या अवस्थेत असं वाटतं की आणखीन काही दिवस आपण छान जगायला पाहिजे होते. पण काही आपली माणसे आठवली की थोडंसं बरं वाटतं. हे तर जीवन आहे मित्रांनो, बाळांनो. तुमच्याकडे कितीही श्रीमंती, पैसा असो, पण आपण मोकळ्या हाताने जाणार आहोत. जीवाला त्रास देऊ नका. जेवढे जीवाला पेलेल तेवढेच कमवा व टेन्शन घेऊ नका, कारण माणूस आज आहे तर उद्या नाही. वेळ कधी येईल सांगता येत नाही. त्यामुळे आनंदाने जगा. गेलेली वेळ परत येत नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांवर प्रेम करा, मदत करा, चांगले बना, चांगले व्हा, कारण आपले चांगले कर्म आपण आपल्याबरोबर नेऊ शकतो, धन दौलत नेऊ शकत नाही. अचानक काय होईल हे सांगता येत नाही, तेव्हा वेळ निघून गेली असेल.
शेवटचे शब्द लता मंगेशकर यांनी आपल्या शेवटच्या क्षणी त्यांना हे सांगायचं होते. मित्रांनो, स्वर्ग सुख अनुभवायला गेलेल्या या काश्मीरच्या पर्यटकांना अचानक मृत्यू गाठतो. आपल्या आवडत्या खेळाडूंचा कौतुक सोहळा पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमींना चेंगराचेंगरीत मृत्यू गाठतो. पोटासाठी घराबाहेर पडलेल्या काही लोकांना रेल्वे पटरीवर मृत्यू गाठतो. जगातल्या सगळ्यात सेफ प्रवास ओळखला जाणारा विमानसुद्धा उड्डाणानंतर 35 सेकंदात मृत्यू गाठतो. आणि कसलाच संबंध नाही दुपारच्या वेळी जेवणाच्या ताटावर बसलेल्या त्या डॉक्टरांना भरल्या ताटावर मृत्यू गाठतो. या सगळ्या घटना आपल्याला सांगतायत की माणसाचे आयुष्य खूप सोपं आणि स्वस्त झाले आहे. इथे कसलीच कशाचीही शाश्वती नाही मित्रांनो, आणि कित्येक गोष्टी आहेत त्यांच्यावर आपला कंट्रोल नाही. म्हणून मित्रांनो, कुठल्या रूपात मृत्यू येईल हे सांगता येत नाही. म्हणून एक गोष्ट आहे मित्रांनो, मृत्यूच्या आधीचे आयुष्य मनसोक्त जगावे, कारण आयुष्य क्षणभंगूर आहे. आणि तुमची देवाची सेवा भक्ती तुम्ही सोडू नका. स्वामींचे नामस्मरण सतत तुमच्या ओठावर असू दे, एवढेच मी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. स्वामी तारी त्याला कोण मारी. ज्योती जाधव पुणे यांचा मुलगा शेखर जाधव यांची मुलगी प्रियांका जाधव, ती गेली 4 वर्षे एअर इंडियामध्ये एअर हॉस्टेस म्हणून जॉब करत होती. ती दुबईला जाऊन आली. 2 दिवस सुट्टी होती म्हणून पुण्यात आली. तिला पुन्हा गुरुवारी लंडनला जायचं होतं, त्यासाठी बुधवारी मुंबईला जाणारी होती ती. पण अचानक तिला ताप आला आणि घसा पण दुखायला लागला, म्हणून त्यांच्या सुनबाईंनी तिला डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी तपासून औषधे दिली आणि सांगितले हिला विश्रांतीची गरज आहे, ताप खूप आहे, तसेच घशालाही सूज आहे, त्यामुळे तिला थंड वातावरणात पाठवू नका आणि विश्रांती घेण्यासाठी औषधे दिली. त्यामुळे ती मुंबईला जाऊ शकली नाही. तिच्या सरांना कळवले. त्याच सकाळी मी देवपूजा करून आरती करत त्या ताई देवपूजा करून ज्या ताई हे सांगत आहेत त्या ताई देवपूजा करून आरती करत असताना स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला. भगवा अंगरखा, लुंगी भगवी हातात, लुंगी भगवी घातलेली, हातात कमंडलू, काखेत झोळी असे दर्शन दिले. त्या रडायला लागल्या. स्वामी आज का प्रकट झाला, काय संकेत आहे हा मला, माझे डोळे पाणावले, म्हणजे त्यांचे डोळे पाणावले, अश्रू अनावर झाले. त्यांच्या आठवणीत थोडा वेळ त्या रडल्या आणि नेहमीप्रमाणे स्वामींच्या केंद्रात गेल्या. माझी नित्यसेवा, त्यांची नित्यसेवा केली, पण त्यांचे ते भगवे रूप त्यांना सारखे आठवत होते. आनंदाने त्या घरी आल्या. 2-3च्या सुमारास एअर इंडियाचे लंडनला जाणारे विमान अहमदाबादमध्ये कोसळले. ह्यातील सर्व प्रवासी जळाले अशी बातमी पाहून त्यांचे डोके सुन्न झाले. हा अपघात पाहूनच त्यांनी विचार करू लागल्या. त्या खूप रडल्या. असे काय घडले? एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. तिच्या त्या विमानातील सर्व मैत्रिणी देवाघरी गेल्या.
काय वेळ आली. माझ्या स्वामींनी माझ्या नातीला थांबवले, भक्तांवर दया केली. स्वामी, खरंच तुमची लीला अपरंपार आहे. त्या खूप रडू लागल्या. शेवटी देवाची भक्ती फळाला आली. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य त्यांना त्यावेळी आठवले आणि त्या जाधव कुटुंबाला त्यांनी त्यांच्या नातीला जीवदान दिले आणि स्वामींनी भक्तांचे रक्षण केले. धन्य स्वामी ती माऊली. तर मित्रांनो, स्वामी सेवा सोडू नका. कितीही संकटे येऊ दे, अडचणी येऊ दे, स्वामी आपल्याला तारतील हे लक्षात ठेवा आणि स्वामींचे हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.